इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. सराफनगर येथील एका चिमुरडीसह दाम्पत्यानं आत्महत्या केल्याची घटना नाशिकमध्ये ताजी असतानाच एका अठरा वर्षीय मुलीने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. अस्मिता पाटील असं आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव. अस्मिता ही नाशिकमधील एका नामांकित महाविद्यालयात इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकत आहे. महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी वसतिगृहातील तिसऱ्या मजल्यावरील रूममध्ये तिने गळफास घेत आत्महत्या केली आहे. आडगाव पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केलाय.
के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजच्या द्वितीय वर्षाला शिकणाऱ्या विद्यार्थिनी अस्मिता पाटील यांनी आत्महत्या केलेली आहे. रूममध्ये अ, तिने आत्महत्या केलेली आहे. अ, त्याबाबत आम्ही अधिक अ, चौकशी करीत आहोत. रूममध्ये आम्हाला असं संशयास्पद काही मिळून आलं नाही, काही चिठ्ठी वगैरे असं काही कुठे काही मिळून आलेलं नाही आणि घटना नुकतीच घडली आहे. आमचा त्या दृष्टीने अधिक अ, चौकशी सुरू आहे.
मात्र अस्मिताने आत्महत्या का केली याचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. याबाबत पुढील तपास आडगाव पोलीस करतायत. Bureau report, nine news Maharashtra.